लाट आणि माणिकराव कोकाटे यांचा व्हिडिओ समोर आला, परंतु अद्यापही त्याच्यावर कारवाई होत नाही.
पण कारवाई होणारच नाही याच्यावर, कधीच होणार नाही. कारण जर ह्यांच्यावर कारवाई केली तर सरकार अडचणीत येईल. त्यामुळे सरकारची स्थिरता याच्यावर अवलंबून आहे. म्हणजे कुणी किती लूट केली, कुणी काही कसली घटना केली तर सरकारची, देवेंद्र फडणवीस यांची हिंमत नाही की त्यांच्यावर कायद्याने कारवाई होईल म्हणून.
आज धनंजय मुंडेवर जे आरोप होते त्याच्यावर क्लीन चिट मिळाली आहे अशी माहिती समोर येत आहे.
सगळ्यांना चिट क्लीन चिट मिळणार, कुणाला काय होणार नाही. पुण्याची ती हगवण्याची घटना असेल किंवा बीडची घटना असेल, परभणीची, काही सरकार करणार नाही.
धनंजय मुंडे भेटली गेले आहे मुख्यमंत्री. ऑपरेशन सिंदूर सिंदूर जे चर्चा सुरू आहे संसदमध्ये, त्याच्यावर आप-
मी बोललो आता प्रेसमध्ये बोललो ना मी की बा आमचे प्रश्नाची उत्तरं मिळत नाहीत. आज.